You're watching Ahmednagar City Channel.
श्रमिक कल्याण कामगार संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने आज सोमवार दिनांक 8 जुलै रोजी सकाळी 11 वाजता कोटगल्ली महादेव मंदिराशेजारी पारनेर तालुका जिल्हा ahmednagar या ठिकाणी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते गृह उपयोगी साहित्य आणि बांधकाम मजूर साहित्य पेटी वितरण करण्यात आले. सदर कार्यक्रमास प्रमुख पाहुणे माननीय किसन शिंदे, भाजप जिल्हा ahmednagar कार्यकारिणी सदस्य अतुल माने, पारनेर तालुका अध्यक्ष भाजप नितीन परांडवाल, सावता सेना प्रदेश अध्यक्ष भरत अस्वार, श्रमिक कामगार संघटना पुणे जिल्हा अध्यक्ष पत्रकार फैयाजी नामदार वितरण करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती बाळासाहेब चातर, उपाध्यक्ष श्रमिक कल्याण कामगार संघटना पारनेर तालुका, अनिता डेंगळे, महिला आघाडी श्रमिक कल्याण संघटना पारनेर तालुका अध्यक्ष आणि इतर सर्व महिला आघाडीच्या कार्यकर्त्या उपस्थित होते. सदर कार्यालयाचे स्थलांतर करण्यात आले.
कल्याण कामगार संघटनेचे अध्यक्ष तथा उपाध्यक्ष तानाजी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली इथे गोरगरीब कष्टकरी कामगार यांच्या न्याय हक्कासाठी लढा देण्यासाठी या ठिकाणी आज संपर्क कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. या सर्व गोरगरीब जनतेच्या हक्कासाठी लढा देणारे आमचे मित्र तानाजी शिंदे या ठिकाणी या संपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी आज या ठिकाणी साहित्य वाटपाचा कार्यक्रमसुद्धा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तरी सर्व लाभार्थी बंधू भगिनींना माझ्या भाजपच्या जिल्हा कार्यकारिणीच्या वतीनं सर्वांना शुभेच्छा. तसेच आमच्या समवेत आलेले अतुलजी माने, पारनेर तालुका उपाध्यक्ष भाजपचे आणि महाराष्ट्र सावता सेनेचे महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणीचे सदस्य नितीनजी परंडवाल या ठिकाणी सर्व उपस्थित सर्व बंधू भगिनी आपणा सर्वांना या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी आणि साहित्य वाटपाचा आपल्या सर्वांना लाभ होत आहे. आणि तानाजी शिंदे यांच्या प्रयत्नाने हा आपला साहित्य वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. तरी सर्वांना पुढील तसंच तानाजी शिंदे यांना पुढील कार्यास खूप खूप शुभेच्छा. आपल्याकडून असंच गोरगरीब कष्टकरी आणि कामगार जनतेचं आपल्याकडून या लढ्यासाठी अतिशय प्रयत्न होत आणि त्या आपल्या मार्गदर्शनाखाली गोरगरिबांना लाभ हो आणि त्यांच्या अन्याय अत्याचार कुठल्याही प्रकारचं त्यांच्यावर होणार नाही याची आपणाकडून त्यांचं निवारण व्हावं अशी मी सदिच्छा व्यक्त करतो आणि वेळोवेळी आपली मदत होईल आणि आम्ही आपल्यास मदत करू ही सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
श्रमिक कल्याण कामगार संघटना महाराष्ट्र अध्यक्ष तानाजी शिंदे आज या ठिकाणी पारनेर तालुक्याच्या ठिकाणी कोर्टाच्या समोर महादेव मंदिराशेजारी कोर्ट गल्ली संपर्क कार्यालय गेले अनेक दिवसापासून म्हणजे 6-7 महिन्यापासून संपर्क कार्यालय आपलं पारनेरमध्ये होतं. तिथं जागा अपुरी पडल्यामुळे, काही कमतरता भासल्यामुळे इथं नवीन शिफ्टिंग केलं आहे व त्याचं आज उद्घाटन केलं आहे. त्या उद्घाटन प्रसंगी जे काही माझ्या ऑफिसला नोंदी आहेत किंवा ज्यांनी माझ्याकडे भांड्याचे घरेलू वस्तूंचे फॉर्म भरलेत त्या लाभार्थ्यांना आज 11 लोक आहेत. एक जण पेटी मिळालेली आहे, कामाचे साहित्य व सर्वांना गृह उपयोगी वस्तू मिळाल्या आहेत. व यानंतर मी असेच सदैव प्रयत्न करीत राहील व पूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला न्याय द्यायचं काम करीन व प्रत्येकाला असेच वेळोवेळी मदत करीत राहील. अशीच पूर्ण महाराष्ट्राचं श्रमिक कल्याण कामगार संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीने व सगळे आमचे बॉल्डीचे संस्थापक अध्यक्ष रविदादा ढेपे, सुनील अवचरमल, मज्जत पटेल, ज्ञानेश्वर ढेपे असे अनेक काही पदस्थ व पूर्ण महाराष्ट्रातले कार्यकारिणी बॉल्डी यांच्या वतीनं मी सर्व कामगारांचे आभार मानतो व श्रमिक कामगारांना लाख लाख शुभेच्छा देतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संगीता मनोहर आवटी यांनी तानाजी शिंदे यांच्याकडून आम्हाला उपयोगी वस्तू काहीतरी भेटल्या असताना कामगार नोंदणीबद्दल आम्ही त्यांचे आभारी मानतो. धन्यवाद.